एक अशी business case study ती प्रत्येक एंटरप्रेन्योरने ऐकायला हवी. एक अशी कंपनी जी आज हजारो लोकांना जॉब्स देते, करोडोचे कपडे विकते, त्या कंपनीचं बँक अकाउंट एकेकाळी शून्यावर होतं. त्या कंपनीकडे स्वतःच्या टीमला सॅलरी द्यायला पैसे नव्हते. होय, आपण बोलतोय Myntra. त्याचवेळी ॲमेझॉनने इंडियामध्ये एंट्री केली आणि Myntraचे इन्व्हेस्टर हळूहळू FLIPKARTकडे वळू लागले. आता विचार करा, ज्याच्या समोर एवढं स्ट्रॉंग कॉम्पिटिशन आहे, पैशाची कमतरता आहे, तर प्रश्न असा की Myntra पाच हजार कोटींची कंपनी कशी बनली? हॅपी थॉट्स मित्रांनो, मी आहे sunjjoy chaudhri, business case study expert. आज आपण पाहणार आहोत Myntraची ती खरी केस स्टडी, जिथे प्रत्येक डाऊनफॉलने एक नवीन उंची दिली आणि प्रत्येक बिझनेस मूव्ह केला एक मास्टर स्ट्रोकने. वर्ष होतं दोन हजार तेरा. त्या वर्षी फाउंडर mukesh bansal आणि त्यांचा टीमने कंपनीसाठी टेक्नॉलॉजी वापरली, लोकांना सर्व्हिस दिली, पण बाहेरून पैशाच येतच नव्हता. फंडिंग एकदम बंद झालं होतं. त्याचवेळी ॲमेझॉन कंपनी इंडियामध्ये आली होती आणि त्यामुळे FLIPKART आणि Myntra दोघांचंही प्रेशर वाढत होतं. त्याचबरोबर टायगर ग्लोबल सारख्या मोठ्या इन्व्हेस्टरने FLIPKARTमध्ये पैसा गुंतवायला सुरुवात केली आणि Myntra हळूहळू बाजूला पडायला लागली. कोणी दुसरं असतं तर म्हणालं असतं कंपनीचं इतकं नुकसान झालं आहे, आता कशी कंपनी ग्रो होईल. पण mukesh bansal थांबले नाही. उलट त्यांनी टायगर ग्लोबलसारख्या इन्व्हेस्टमेंट कंपनीकडून चाळीस कोटीचं लोन घेतलं आणि FLIPKARTबरोबर पार्टनरशिप प्लॅनिंग सुरू केलं. जसं आईन्स्टाईन म्हणतात, in the middle of difficulty lies opportunity. Mukesh बन्सलने त्या कठीण काळातच मोठी अपॉर्च्युनिटी ओळखली आणि मग दोन हजार चौदामध्ये चोवीसशे कोटीची डील झाली, ज्यामुळे mukesh bansal FLIPKARTच्या फॅशन डिव्हिजनचे हेड बनले. आता खरी स्टोरी सुरू होते. Myntraने ठरवलं इतरांचं प्रोडक्ट विकून आणि त्यांच्या डिलिव्हरी पार्टनरवर डिपेंड राहून काहीही होणार नाही आहे, म्हणून ते स्वतःच ब्रँड्सकडून माल विकत घ्यायला लागले, स्वतःच्या वेअरहाऊसमध्ये स्टॉक ठेवू लागले आणि स्वतःच डिलिव्हरी करायला लागले. नाईक, पुमा, अदिदाससारख्या ब्रँड्सने प्रोडक्ट Myntraने थर्ड पार्टीकडून न घेता डायरेक्ट विकत घेतले. किती मोठी रिस्क होती नाही? जसं की स्टॉक पण Myntraचाच, डिलिव्हरी पण Myntraची, आणि जर विकलं नाही तर लॉस पण Myntraचा. तुम्ही असता तर असा डिसिजन घेतला असता का? नाही ना. का नाही? कारण आपण सेल्फ केस स्टडी करतच नाही, जशी Myntraने केली होती.
याच डिसिजनमुळे Myntra बनली एक ट्रस्टेड ब्रँड आणि कस्टमरला मिळालं फास्ट डिलिव्हरी, रिटर्न्स कमी, बेटर क्वालिटी आणि सगळ्यात मोठा म्हणजे ट्रस्ट. जेव्हा सगळ्या कंपनीज वेबसाईट आणि डेस्कटॉपवर फोकस करत होत्या, तेव्हा मिंत्राने वेगळी स्ट्रॅटर्जी वापरली. यांनी इंडियाचं पहिलं फॅशनसाठी डेडिकेटेड मोबाईल ॲप लॉन्च केलं आणि लोक स्क्रोल करत करत कपडे विकत घ्यायला लागले. दोन हजार सोळामध्ये मिंत्राने पाचशे कोटी रुपयांना जबॉंग ई कॉमर्स कंपनीला विकत घेतलं. त्यानंतर मिंत्राने रोडस्टर, एच आर एक्स, ऑनॉक सारख्या पंचवीसपेक्षा जास्त प्रायव्हेट ब्रँड्स लॉन्च केले. त्यातून त्यांना मिळू लागला चाळीस टक्के रेव्हेन्यू आणि जास्त प्रमाणात मार्जिन. Myntra आता फक्त ई कॉमर्स प्लॅटफॉर्म नव्हता, तर एक मिनी ब्रँड फॅक्टरी बनली. पण फायनान्शियल इयर दोन हजार वीसपर्यंत येता येता मिंत्राचं काय झालं, तर रेव्हेन्यू वाढत होती पण प्रॉफिट दिसत नव्हता. लॉस वाढून आठशे सत्तर कोटींवर पोहोचला. FLIPKARTने दोन हजार चौदामध्ये Myntra कंपनीला विकत घेतलं, तेव्हा Myntra इंडिपेंडेंट होती. पण नंतर वॉलमार्टने FLIPKART विकत घेतलं, म्हणजे आता Myntra वॉलमार्टच्या कंट्रोलमध्ये आली. आणि वॉलमार्टने स्पष्ट सांगितलं, तुम्ही फंडिंग देत नाहीत, मिंत्राला आता स्वतः कमावं लागेल. मग काय, मिंत्राने झपाट्याने स्ट्रॅटर्जी बदलली, प्रायव्हेट ब्रँड्स थोडे कमी केले आणि एक्सटर्नल ब्रँड्सकडून पैसे घेऊन त्यांचे प्रॉडक्ट्स ॲपवर प्रमोट करू लागले. म्हणजेच त्यांनी स्पॉन्सर्स प्लेसमेंट्स केली. मिंत्राने शिपिंग चार्जेस वाढवले, रिटर्न पॉलिसीसुद्धा कडक केली. थर्टी डेजची पॉलिसी होती ती आता काही प्रॉडक्टसाठी फक्त तीन दिवस ठेवली. नंतर मिंत्राने एक पॉवरफुल स्ट्रॅटर्जी आणली. फक्त ब्रँड्सला सांगितलं, तुमचे ॲड्स कुठेही चालू नका, फक्त आमच्या ॲप आणि वेबसाईटवर चालवा. आता ब्रँड्सला सुद्धा फायदा झाला, ज्यामुळे टार्गेटेड ऑडियन्स आणि डायरेक्ट सेल्स होऊ लागली. तसंच कस्टमरला चांगल्या डील्स मिळाल्या आणि मिंत्राला मिळाली स्टेडी इन्कम. आणि यामुळे दोन हजार तेवीसमध्ये मिंत्राची कमाई आणि ब्रँड व्हॅल्यू दोन्ही वाढल्या. मित्रांनो, ह्या सगळ्या केस स्टडीमधून इतकंच कळतंय की कंपनी फक्त फंडिंगवर चालत नाही, ती चालते क्लॅरिटी, करेजेस आणि टाईमवर घेतलेल्या डिसिजनवर. Mukesh Bansalने मिंत्राला फक्त ई कॉमर्स कंपनी म्हणून पाहिलं नाही, ते प्रत्येक टप्प्यावर business case study करत होते. कारण case study सांगते Mukesh Bansal आणि मिंत्राची कम्फर्टेबिलिटी नव्वद टक्के आहे. हे परत परत डिसिजन चेंज करून सक्सेसफुल होत गेलेत, कारण यांनी business case study केली होती आणि मोठी लोकसुद्धा कम्फर्टेबिलिटीचा उपयोग करूनच growth करतात. याच गोष्टीचा आज तुम्हीही विचार केला पाहिजे.
कारण प्रत्येक ब्रँडच्या सक्सेस मागे एक सायलेंट स्ट्रगल असते आणि त्या संघर्षाच्या मागे सेल्फ क्लॅरिटी असते. तसेच आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नात प्रॅक्टिकल सोल्युशन व्हिडिओद्वारे द्यायला नेहमी तयार आहे. कीप लर्निंग, कीप ग्रोईंग, कारण कदाचित पुढचा व्हिडिओ तुमचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो.